Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, ईश्वरी अर्णवसोबत त्याच्या घरी गेलेली असते तेव्हा घरातली सगळी मंडळी घराच्या बाहेर उपस्थित असतात. ईश्वरी कारमधून उतरते आणि अर्णवला बोलते, thank you so much sir, मला लिफ्ट दिल्याबद्दल. तेव्हा घरातले सगळे ईश्वरीकडे बघतात. तेवढ्यात अर्णवची आत्या विचारते की तू तर जॉब सोडला आहेस, मग दररोज तू ऑफिसला का जातेस आणि मुळात तू इथे का आली आहेस? तेव्हा तो विषय टाळत ईश्वरी घरात जाते आणि घरातल्यांसोबत बसलेली असते. तेव्हा अचानक अर्णवच्या आईला चक्करसारखे होते. तेव्हा अर्णव म्हणतो की मी आजच्या आजच तुझ्यासाठी एक केअरटेकर कामावर ठेवणार आहे. तेव्हा अर्णवची आई म्हणते की मला अनोळखी कोणतीही बाई या घरात नको आहे. अर्णवची बहीण विचारते, तुझ्या ओळखीत कोणी असेल तर सांग. तेवढ्यात लगेच अर्णवची आई म्हणते की ईश्वरी आहे ना, आणि ईश्वरी एकदम चकित होऊन जाते. अर्णवला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसतो आणि घरातली सगळी मंडळी एकमेकांकडे बघत राहतात. मग तुम्हाला काय वाटतं, ईश्वरी अर्णवच्या आईची केअरटेकर म्हणून जबाबदारी सांभाळेल का? अर्णव ईश्वरीला या कामासाठी विचारेल का? कमेंटमध्ये सांगा. तसेच Tu Hi Re Maza Mitwa ही मालिका तुम्हाला कशी वाटते? या मालिकेतील अर्णव आणि ईश्वरीची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.